काय? किती घेतात?
हे नको करू चालू. सगळीकडे ताकडामध्ये बोलते.
हा. लागते.
नाही, खराब नाही होते. खात नसते खराब किती बी राहिले तर.
द्या द्या, मी मोठं केलं ते का?
चलो.
तिथं विचार नाही उद्या खराब होते संध्याकाळ ते जाम.
याची भाजी लय तर लागते.
मैं ना जहाँ जाऊं या आसमां जाऊं. इथंच आहे ना, पाहायचं ना.
तिथं ब्युटी पार्लर करायचं.
केस कापायचे.
तिकडं तू जातो, तिकडे किती घेतात?
50 रुपये.
हा?
50.
तू कुठे जात असता?
बाईच्या घरी.
आणि येणार शिंग्याला उद्या उद्या.
हो. इथं न्यायचं ना.
इथं 80 म्हणे.
विचारलं का? मग करायचं ना, 10-20 रुपयासाठी काय करायचं?
विचार
मग 10-20 रुपयासाठी येतात का? ते पलीकडे जायचं जरासं.
मला पलीकडेच नेतो, अलीकडे नव्हतं दिसत मला, अलीकडे कुठे
इथं वर. आता हे पहिला रोड इकडं नाही का जात असा? इथून असं गेलं की तू या साईडलेच आहे.
हा. बसायला तुला एवढी काय?
मग तुम्हाला नाही का खायला?
ऐका पक्षी करू का शिल्लक पण?
खासाल ना, उरली तर काय ध्यान होते का? हाय मित्रांनो, आज live आलोच नाही दिवसभराचा.
गच्चीवर कपडे येत मावाले.
आणू का?
आणि बरं शिंग्यातून
काय चालू आहे तुमचं?
त्या दरवाजा उघडला, पळत येते. थांब.
बोला, काय चालू आहे मित्रांनो तुमचं? Give me answer.
काय?
जय भीम भावा. काही विषय का? काय कशी तयारी चालू आहे तिकडं 14 एप्रिलची? इकडं झाले बॅनर वगैरे चालू.
शाला, ही समोरची, ही इकडची बाई भाडेकरू आहे का?
होते.
त्या इकडची?
भाडे.
तू कोण म्हणे?
भाडे करू.
पलीकडची आहे भाडेकरू.
तिकडचे जास्त.
तिचं स्वतःचा असं तिला एकदा माहीत करावं मग त्या सायकलीवर काय त्याची तिकडं ठेवा.
ते
अरे बाई बोलो.
मायची मैत्रीण तर म्हणत होती.
त्याला थोडं माहित आहे. काय बाबा, काय चालू आहे? आज दिवसभर आता लाईव्ह येता आलं नाही मला, थोडंसं काम होतं, मग लाईव्ह आलोच नाही आज. मग म्हणलं आता चला थोडंसं लाईव्ह म्हणजे बोलून घेऊ म्हणलं. इकडं पण जोरात चालू आहे भाई.
बाहेर एखादं बनवून झालं. बरं, चल कर मग माया, मी तुला आता 20 तारीखेलाच फोन करतो.
लाईट गेला वाटतं इथं.
बापा, ब्रेक जर खराब झाले पुढे वरती येताना तर होऊन जाईल.
<laughs> मी नाशिकला आहे भाई. तू कुठे आहेस? मैं ना जहाँ जाऊं या आसमां जाऊं, आजा हिस्से में तू मेरे. पुण्यात कुठे? मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी, मुझे खुद में घोल दे तू यार बात बन जा. मैं रंग शरबतों का. निगडी. ओ हो, निगडीत. मी आत्ताशी नाशिकला फ्लॅट घेतलाय, 1 BHK. एक दोन एक महिने झाले. 14 एप्रिलचा दरारा आहे आता, दरारा.
भीमाची बाग भीत नाही कोणाच्या. भीमाची बाग भीत नाही कोणाच्या. मैं ना जहाँ जाऊँ समा जाऊँ, हिस्से में तू मेरे, मैं
वाढ.
मुझे खुद में बोल दे तो यार यार बात बन जाए.
पण मग तीच म्हणते बाई, नाही ती साखरे पलीकडे करायला लागले तसे सुखावतात म्हणून लोक. मग तुम्ही स्वतः ना त्याला म्हणा की ते आम्हाला आठवण होते त्या साखरे तिथून उचलून घ्या म्हणून. अशी म्हणे लोक तुम्हाला सुखवी म्हणे.
नाही तर खाली ठेवायचं म्हणा.
हो. मला मला नाही बोलायला मग कसं कसं होईल म्हणे, बोलायचं नाही. हो मम्मी,
काय ते तुला?
हो. नाही तर मध्ये नाही बोला वाटत नाही. म्हणे तिथं खाली आहे म्हणे, काय मी घेतो म्हणे ते म्हणा खाली ठेवा म्हणून, तिथं अडचण नाही का म्हणे तुम्हाला. म्हणजे नाही बोलावं वाटत आपल्याला. ए पोरी, लिंबू आणलं पोरी?
खरं रे.
कुठे लिंबू?
कुठे वय?
तिथे तुम्ही झालं तुम्ही तिथे लागून गेले, तिथे मारलं त्याला, तिकडे पळाले. पोरगं नाही सुद्धा मग.
धन्यवाद.
बनवल्यावर जे नका तसं खाऊ.
नको. बाबा दूर गेले. बाबा गेले, तुला नेलं नाही. बाबा दूर गेले, बाबा दूर गेले, दूर गेले बाबा. बाबा दूर गेले ना. आई आहे. बाबा दूर गेले. उद्याच्या पण मिरची नाही. नाही. आता पिशव्या कापेल होत्या. लिंबू आणत आलं तर त्यानं संभार बी आणला. संभार आपल्या पण आणला होता.
कढीपत्ता आणला ना तिच्यात?
कढीपत्ता आणला. फुकट का तसंच त्याच्या बरोबर आलं.
तिच्यातच आणला.
आपल्या आपण त्याच्यात नाही आला आपल्या कढीपत्ता आहे. आपल्या आपण लिंबू आणले होते. आपल्या आपण शिंदे तांबे आणला. संभारी कडपाय ताजं ताजं आहे.